नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज साडेतीन ते चार लाईन आवक बघू शकता. तर मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार कळत जातील. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथंही दररोजचे कांदा बाजार भावाची रील पाहण्यास मिळतील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी चालू वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन बियाणं वापरल्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. त्याच्यात कलर, साईज, पत्ती एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने असल्यामुळे मी समाधानी आहे.
हा बघू शकता, पहिल्याच राहिला चोपडा माल आहे, बघू शकता मोठी साईज चोपडा आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पन्नास.
कुठला कांदा?
हा, ब्राह्मणगाव.
कुठला कांदा आहे? ब्राह्मणगावचा माल आहे. पंचवीसशे पन्नास रुपये हा चोपडा गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, गोल्टा आहे बघू शकता. आणि काही मोठ्या साईज माल पण मिक्स आहे, कलर थोडासा भुरकट कांद्याला, एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
बेचाळीस एकावन्न.
कुठला कांदा आहे?
एरंडगाव.
एरंडगावचा माल आहे, बेचाळीसशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे, बघू शकता. क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता डागा माल आहे, खादी बघू शकता. काय भाव गेला काका?
चोवीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
येवल्याचं.
येवल्यातलाच माल आहे, चोवीसशे रुपये गेलेला आहे, बघू शकता हा डागा. पावती आहे.
आई बी लाईट का?
हा बघू शकता सुपर क्वालिटीचा माल आहे, एक साईज आणि कलर एकच नंबर आहे मालाला, बघू शकता. काय भाव गेला काका?
एकोणपन्नास एकाहत्तर.
कुठला कांदा काका?
निमगाव मठ लबडे.
निमगाव मरचा माल आहे, बघू शकता. लबडे आमचा एकोणपन्नास एकाहत्तर गेला आहे. क्वालिटी एकच नंबर, सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी माल आहे आणि पावडर माल थोडासा भुरकट दिसू राहिला, पण कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर.
कुठला कांदा काका?
नादी वैजापूर.
व्हरायटी कोणती काका ही?
व्हरायटी आपले बेला.
बेला व्हरायटीचा माल आहे, बघू शकता. सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. वैजापूर तालुक्यातला कांदा आहे, क्वालिटी एकच नंबर आहे मालाची. पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये गोल्टा माल आहे, बघू शकता. एक साईज आहे आणि भुरकट कलर आहे मालाला, गोल्टा आहे सगळा.
काय भाव गेले हो?
काय भाव गेला बुवा? कुठला कांदा भाऊ?
त्रेचाळीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
नारखेडा नारखेडा.
नारखेड्याचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला आहे, बघू शकता गोल्टा माल. पावती आहे. हा बघू शकता फिक्कट कलर मध्ये माल आहे, एक साईज आहे, बघू शकता. मीडियम साईजचा कांदा आहे आणि कलर थोडस फिक्कट आहे मालाला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीसशे.
कुठला कांदा काका?
कुसूर कुसूर.
कुसुरीचा माल आहे, बघू शकतो मित्रांनो. हा सत्तेचाळीसशे रुपये गेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला, मीडियम साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
बेचाळीस.
कुठला कांदा आहे? एरंडगावचा माल आहे. शेहेचाळीसशे तीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे.
सगट घे,
कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
बेचाळीस अठ्ठावन्न.
कुठला कांदा आहे काका?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे. शेहेचाळीसशे अठ्ठावन्न रुपये गेला बघू शकता माल. फिकट कलर आणि एक साईज माल आहे. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, गोल्टा आहे बघू शकता, काही मोठ्या साईजचा माल मिक्स आहे आणि भुरकट कलर आहे कांद्याला.
आमच्या सगट घे ना.
काय भाव गेला काका?
चौवेचाळीसशे नव्वद.
कुठला कांदा आहे काका?
बिलवणी.
बिलवणीचा माल आहे बघू शकता, चौवेचाळीसशे नव्वद रुपये गेला हा माल. भुरकट कलर आहे. पावती आहे. बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज आहे कांदा बघू शकता, कलर चांगला आहे मालाला, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
बेचाळीस एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे काका?
चिचुंडी.
चिचोंडीचा माल आहे, शेहेचाळीसशे एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता.
शनिवारी अठ्ठेचाळीसशे गेला असता.
पावती आहे. हा बघू शकता कलर मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे, सरसकट भरलेला कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस बावन्न.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडाचा माल आहे, चौवेचाळीसशे बावन्न रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे बघू शकता, एक साईज आहे, काही थोडासा डागा कांदा मिक्स आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
एक्केचाळीस एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
कोळामचा आहे.
कोळंबचा माल आहे, एक्केचाळीस एक्क्याण्णव रुपये गेला बघू शकता. आम्हाला गाडी भरून झालेली आहे. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे, सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला काका?
एकोणपन्नासशे रुपये.
कुठला कांदा?
सत्तावीस आहे.
साताळीचा माल आहे, एकोणपन्नासशे रुपये गेला बघू शकता आम्हाला. कलर आणि क्वालिटी एकच नंबर आहे मालाची. पावती आहे. साईज मध्ये माल आहे, मोठ्या साईजचा कांदा आहे बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीसशे नव्वद.
कुठला कांदा आहे?
साताळीच आहे.
साताळीचा माल आहे, आपण अठ्ठेचाळीसशे नव्वद रुपये गेला बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल आहे, मीडियम साईजचा काही माल मिक्स याच्यात आणि याला भुरकट कलर आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीसशे एक.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचाच माल आहे, आपण अठ्ठेचाळीसशे एक रुपये गेला बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला कलर चांगला आहे आणि मोठी साईज माल आहे. काय भाव गेला काका?
अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे, अठ्ठेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता एक साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम सुपर क्वालिटी माल आहे आणि लहान मोठ्या साईज मध्ये पण कलर एकच नंबर, क्वालिटी सुपर आहे एकदम. काय भाव गेला?
सत्तेचाळीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाव मडचा माल आहे. सत्तेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये गेला, बघू शकता आम्हाला. कलर एकच नंबर आहे कांद्याला. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता याची. थोडंसं फिकट कलर मध्ये माल आहे, पण मोठ्या साईजचा माल आहे, सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस त्रेपन्न.
कुठला कांदा आहे भाऊ?
सात.
साताळीचा माल आहे. सत्तेचाळीसशे त्रेपन्न रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे याला आणि मीडियम साईज आहे. काय भाव गेला काका?
हा साडेशे चाळीसशे रुपये.
कुठला कांदा आहे काका?
आंतरवेली.
आंतरवेलीचा माल आहे. साडे शेहेचाळीसशे रुपये गेला, बघू शकता. शेहेचाळीसशे एक्कावन्न रुपये पावती याची. हा बघू शकता, गोल्टा माल आहे. बुरकट कलरचा गोल्टा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका गोल्टा?
एक्केचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
येवला येवला.
येवल्यातलाच माल आहे. एक्केचाळीसशे रुपये गेला, बघू शकता. बुरकट गोल्टा, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर ते गोल्टा बघू शकता, पण याला कलर चांगला आहे, एक साईज माल आहे, बघू शकता. गोल्टा आहे. काय भाव गेला काका?
शेहेचाळीस एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
एकोणतीस.
चिचोंडीचा माल आहे. शेहेचाळीस एकसष्ट गेला, बघू शकता गोल्टा, पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे आणि बुरकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. एक साईज आहे. काय भाव गेला काका?
पंचेचाळीसशे एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
नागडा.
नागड्याचा माल आहे. पंचेचाळीसशे एकावन्न रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे आणि मीडियम साईज कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचेचाळीसशे सव्वीस.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. पंचेचाळीसशे सव्वीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव गेला दादा?
पावणे शेहेचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता. पंचेचाळीसशे सत्तर रुपये गेला, पावणे शेहेचाळीसशे रुपये पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे आणि बुरकट कलर आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? जाणेपळचा माल आहे. साडे चौवेचाळीसशे रुपये गेला, बघू शकता आम्हाला. चौवेचाळीसशे पन्नास रुपये पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बाबा?
पंचेचाळीस वीस रुपये गेला.
कुठला कांदा आहे?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे. पंचेचाळीसशे वीस रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. थोडं फिकट कलर मालाला आणि एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचेचाळीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे. पंचेचाळीसशे एक रुपये गेला, बघू शकता आम्हाला. फिकट कलर थोडासा, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, मीडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
पंचेचाळीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
निमगाव मडचा माल आहे, पंचेचाळीसशे एकावन्न रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. आपण बघू शकता मीडियम साईजात माल आहे, पण याच्यात काही टाका कांदा मिक्स आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला दादा?
शेहेचाळीसशे एक्कावन्न.
कुठला कांदा दादा?
करंजी.
करंजीचा माल आहे, शेहेचाळीसशे एक्कावन्न रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मिळाले आणि एक साईज मीडियम साईजचा कांदा बघू शकता. काय भाव गेला काका?
साडे चौवेचाळीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
आटेगावचा.
नाटेगावचा माल आहे, साडे चौवेचाळीसशे रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे चौवेचाळीस पन्नास. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये माल आहे, चोपडा आहे, बघू शकता सगळा खाद आहे. काय भाव गेला काका चोपडा?
सव्वीसशे अकरा.
कुठला चोपडा?
पारेगाव.
पारेगावचा चोपडा सव्वीसशे अकरा रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक मोठ्या साईजचा कांदा आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस एक्क्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चितोंडीचा माल आहे, सत्तेचाळीस एक्क्याऐंशी रुपये गेला, बघू शकता. थोडेच राहिले. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता. कलर चांगला आहे कांदा, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
सत्तेचाळीस शहात्तर.
कुठला कांदा?
निमगाव.
निमगाव मरचा माल आहे, सत्तेचाळीसशे शहात्तर रुपये गेला, बघू शकता हा कांदा. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईजचा कांदा आहे, मिक्स माल आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा?
सत्तेचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सत्तेचाळीसशे रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर माल आहे, मीडियम साईज आहे, बघू शकता कांद्याची आणि बुरकट कलर आहे. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस बारा.
कुठला कांदा आहे?
नांदेसर.
नांदेसरचा माल आहे, चौवेचाळीसशे बारा रुपये गेला, बघू शकता आम्हाला. पावती आहे.